आज ऋग्वेद ऋषांच्या शाळेमध्ये grand parents day आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत ऋग्वेद ऋग्वेद ऋषांच्या शाळेमध्ये.
दीड दोन वर्ष झालं की मूल. त्यामुळं माझी मी सगळ्यात मोठा होतो. माझी सगळी देखभाल ही आजीने केलेली होती कायमस्वरूपी. आजी आजी, मी आजीला आजी म्हणत नव्हतो, आई म्हणत होतो. आत्या माझ्या सगळ्या आई म्हणायच्या आहे, त्यामुळे मीही आजीला आईच म्हणत होतो. आता शाळेत घातल्यानंतर शाळेत घालायचं तर मला तिच्या अंगावर सगळा प्रपंच पडला. माझे वडील एकटेच, वडिलांना सहा बहिणी आणि आजी सहा मुली आणि एक मुलगा. या सगळ्यांचा प्रपंच करणं, सगळ्यांची देखभाल करणं ती बघायची एकदम शुद्ध निरक्षर. आणि मी तिला कधी सोडतच नव्हतो. मग शाळेत गेल्यानंतर चौथीपर्यंत आमच्या गावामध्ये शाळा होती. मी चौथी पास झालो. चौथी पास झाल्यानंतर शेजारी सलाबतपूर नावाचं गाव होतं. ही गोष्ट सांगतो बरं का माझी. तर संपूर्ण जग आहे नोकऱ्या करायला, संपूर्ण जगामध्ये तुम्ही जाऊ शकता. आज अशी परिस्थिती आहे की आपल्या आपल्या अमेरिकेमध्ये आपल्या देशातले सगळ्यात जास्त लोक आहेत. म्हणजे जगातले लोक अमेरिकेत गेलेले आहेत. सगळ्या जगातले हुशार हुशार लोक हे अमेरिकेमध्ये जातात आणि त्या अमेरिकेमध्ये सगळ्यात जास्त भारतातले लोक आहेत. तेव्हा आता तुम्हालाही अमेरिकेला जायचं आहे किंवा तुम्हाला नाही अमेरिकेला तर इंग्लंडला जायचं आहे, जर्मनीला जायचं आहे, युरोप खंडात जायचं आहे. म्हणजे हा देश सोडून तुम्हाला दुसरीकडे जायचं आहे हे तुम्ही आत्तापासूनच लक्षात ठेवा. आम्हाला जवळ जाऊ जवळच्या शाळेतच जाऊ देत नव्हते, पण आता तसं राहिलेलं नाही.
Good morning, everybody. It is my great privilege to say or to give out of thanks to the chief guest, president of the function, and the dignitaries and grandparents. First of all, I would like to say thanks to Honorable Vinayak Tatya Darandale, news correspondent of Nevasa Taluka Sakal newspaper, who has kindly agreed to
तर ही शाळेमधील मस्त अशी संकल्पना मला खूप आवडली, आजी आजोबा डे. तर आजी आजोबा डे अजून कुणीही साजरा केलेला नाही, पण इथं शाळेमध्ये हा डे साजरा केला जातो. आणि आजी आजोबा कशा पद्धतीने नातवांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवून आणि कशा पद्धतीने लाड करतात हे सर्व आता इथं अ, मुलांना स- अ, सांगितलंय. आणि यांनी अ, संक्रांत झालेली आहे तर हळदी कुंकाचा कार्यक्रमही ठेवलेला आहे महिलांसाठी. तर अ, पालक तर अ, येतच असतात प्रत्येक डेला, पण आता इथं आजी आजोबा डे ही साजरा केला आहे. तर सर्व आज्यांना हळदी कुंकासाठी बोलवलेलं आहे आणि इथं सुरू झालेला आहे अ, पे grand pray parents day. तर आम्हीही या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत इथं. आणि आज आनंद मेळावाही आहे, मुलांचे स्टॉल लागणार आहेत आणि आता आजी आजोबांचं इथं होणार आहे संगीत खुर्चीचा कार्यक्रम.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम पण केला त्यांनी.
पैसे घेऊन आलेले आहेत आज.
हा.
डब्बे पण आणलेले आहेत.
हा.
मला म्हणे, तू पण येशील ना चक्कर? म्हणजे अण्णा नाही तर काकू पण येणार आहे. मग ते रात्री आले होते, म्हणे काय नियोजन आहे तुमचं बघा. बरोबर काय ऐकत नाही. तेजूचं नसतं एवढं, पण
हा. छान, तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम पण उरकून घेतला लगेच, आहे का नाही?
And now the class teachers, they will take their children in the classes. K G class. K G class, get up, boys and girls. Only K G I said, huh?
तर इथं आता सुरू होणार आहे आजी आजोबांची संगीत खुर्ची कार्यक्रम. तर चला बघूया आपण आता या संगीत खुर्चीमध्ये कोण जिंकतंय.
Madam, महिलांमध्ये ही स्पर्धा जिंकलेली आहे. मी मुसमाडे साहेबांना विनंती करतो की श्री एम एम दरंदले यांनी पुरुष गटामध्ये ही स्पर्धा जिंकलेली आहे, तर एक पुस्तक आणि बुके त्यांना देऊन आपण त्यांचा अभिनंदन करूया. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात आणि जे स्पर्धक यांनी यामध्ये सहभाग घेतला त्यांचं पुनश्च एकदा धन्यवाद, आभार. आणि महिला गटामध्ये सौ मंदा खोटभरे आणि दुसरा क्रमांक डॉक्टर रजनी शिरसाट मॅडम. मावशी इकडून या.
त्या स्टॉलमध्ये जे काही खाण्याचे पदार्थ आहेत त्याचा आस्वाद घ्यावा आणि त्या मुलांचं कौतुक करावं आणि त्यांचं व्यवहार ज्ञान आपण तपासावं ही विनंती. ज्या महिला भगिनी आता थोड्या उशिरा आल्या आहेत त्यांनी गडाख the student those are in their respective classes, they can for enjoying the Torang festival. Last year's uh,
तुम्हाला दहा रुपये भरायचे आणि त्याच्यातून आहे ना एक चिठ्ठी काढायची. त्या चिठ्ठीत जे नाव असेल ना ते तुम्हाला भेटेल. जर पेन निघाला तर पेन आणि जर चॉकलेट निघालं तर.
असं आहे का? हा.
आता उचलायची काय रोशन? घे एक त्यातून एक घे घे एक.
चॉकलेट. आ. ए, इथं पाणीपुरी आहे. ए ज्योती, इत- इथं पाणीपुरी, इडली फ्राय. छान आहे हा तुमचा स्टॉल. तर या मॅडम हॉस्टेलच्या मुलांसाठी इथं सँडविच बनवत होत्या. तर ते त्यांनी स्वतःच्या खर्चानी अ, बनवलेलं होतं, कारण हॉस्टेल हॉस्टेलचे मुलं आहेत छोटे छोटे, तर त्यांच्याकडे घेण्यासाठी पैसे नाही. तर इथं बसलेले आपल्याला दिसतात हे चिमुकले, तर ते फक्त आता सर्वांच्या तोंडाकडे बघतात. तर आम्हालाही त्यांची खूप दया आली, तर आम्हीही बिस्किटचे पुडे आणून आणि त्या मुलांना अ, दिले. तर अशा पद्धतीने हा मुलांचा छान असा आनंद मेळावा भरलेला होता. तर आम्हीही त्या आनंद मेळाव्यामध्ये आनंद घेतला आणि अ, पाणीपुरी आणि छान असं चवदार अशा भेळीचा आम्हीही आनंद घेतला. आणि त्या मुलांसाठी जे हॉस्टेलमध्ये राहतात लहान लहान चिमुकले, तर ते खूप लांबच्या गावचे आहेत, नाशिक जिल्ह्यातले, आणि त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिक्षणासाठी हॉस्टेलमध्ये ठेवलेलं आहे. तर त्या मुलांसाठी थोडासा खाऊ आम आणून अ, आम्ही वाटलेला आहे. तर तेव्हाच आमच्या मनाची अ, शांती झाली. आणि अशा पद्धतीने हा आनंद मेळावा आमच्या पद्धतीने आम्ही साजरा केला. तर तो व्हिडिओ मी टाकले घेतलेला नाही, अ, तर माफी असावी. घरी तयार केलेलं दिसत आहे ना?
तर इथं आजी आजोबांना आणि मुलांना सेल्फी काढण्यासाठी एक असा कोपरा बनवलेला होता. तर तिथं मुलांनी अशा पद्धतीने सेल्फी घेतलेले आहेत आणि सर्वच पेरेंट्सनी आणि ग्रँड पे पेरेंट्सनी आणि मुलांनी सर्वांनी छान असा आनंद मेळाव्याच्या मेळाव्याचा आनंद घेतला. आणि मुलांनी, ऋग्वेद ऋषांनी आणि त्यांच्या मित्रांनी खूप छान छान इथं सेल्फी पण काढल्या.
हा, इकडे बघ थोडं.
तर मुलांच्या शाळेतला grand parents day आणि आनंद मेळावा छान झालाय. आता आम्ही मुलांना घेऊन चाललोय घरी. ऋग्वेदच्या मित्राच्या इथं चाललोय, ऋग्वेदच्या मित्राच्या घरी चाललोय आता. तर व्हिडिओ आवडल्यास हा इकडे राजवीर, राजवीरच्या घरी चाललोय आम्ही आता, ऋग्वेदच्या मित्राच्या घरी.
मित्र दाखवा ऋग्वेदचा. तिकडं पुढं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालले का शिवांजली?
भेटूया पुन्हा. शिवांजली.
गाडी मागे येईल बरं का ती अचानक. तीन आहेत त्यांच्या.
त्यांच्या घरी जाऊ.
अरे त्यांच्या घरी ना,
नाही, आम फुटबॉल खेळ बाहेर.
ऐकून घे माझं, त्यांनी ना कलर द्यायला काढलं ना, तर त्यांनी सगळं सामान.
तुम्ही घरात नाही.